किंवा तो पागलसारखा किंवा चुकीचं हे घेते, तर मग त्याला काढा लागते, तर मग काढण्याची काय पद्धत आहे, असं ते काय दिले आहे काय घटना.
काळा लागतो.
सर्व आपल्या याच्याप्रमाणे म्हणजे मंडळी अधिकार काय आहे, कामकाज काय.
रूल्स अँड रेग्युलेशन असे पंधरा वीस जे महत्वाचे ज्या काम करताना ज्या काही अडचणी येतात तेच त्याचं उत्तर. म्हणजे उद्या तुमच्या तुम्हाला ऑब्जेक्शन येणार नाही. समजा आपण एखाद्यानं राजीनामा दिला ना, आपण समजा मासिक सभेतच मंजूर केला, तर उद्या ऑब्जेक्शन तुम्ही मासिक सभेत का मंजूर केला, आमसभेत का नाही केला?
हो. बरोबर.
तर मग आपल्याला म्हणता आलं पाहिजे की आपल्या बायलॉजमध्ये, इंग्रजीत त्याला बायलॉज म्हणतात, मराठीत घटना म्हणतो आपण, किंवा नाही बाबा घटनेत असं लिहिलं आहे म्हणून त्याच्यानुसार आम्ही काम केलं. म्हणून त्याच्यासाठी तो एक जसं आपण आता शासकीय याच्यात जसं जी आर येते, त्या जी आरनुसार आपल्याला काम करावं लागते, तर तसा हा एक प्रकारचा एक नियमावली आहे. तर आता हे जे बावणे कुणबी समाज केंद्रीय संस्थाची उपविधी म्हणतो त्याला मराठी, तर घटनेत असं होतं की संस्थेचे नाव जे नागपूरला संस्था आहे त्या संस्थेचे नाव बावणे कुणबी समाज केंद्रीय संस्था नागपूर. बर
एक घाटोळे कुणबी तो घाटोळे पाटील लावते, तिरोडे कुणबी तिरोडे पाटील लावते.
बर बर
अशा तुला समजा आपण एक कुणबी जाऊ ना, ते कसं आपल्याला ते ते तिकडून झाडीवाले आले म्हणून आपल्याला ते झाडीवाले असं ते हे जमून आलं, ते प्रस्थ होते, त्याची प्रॉपर्टी गिपर्ट्या भरपूर होत्या, ते स्थायिक होते.
हा बर हा
आपण दुसरीकडून आलो म्हणून सन्या थोडं मागं राहिलो त्याच्या.
हा बर.
त्याच्यात तसं म्हटलं आपण कॅटेगरी एकच आहे.